हा म्हणता अक्का, अं, काय रांधू म्हणतो? हा, रांधा ना टाइम घे दादू बिजा पेरशी. हा, मग काय रांधू म्हणतो? भाजी बिजी सांगा हो माय. भाजी भाजी विचारना बिन खाणार असले. आपल्या काय शे, आम्ही काही खायलीच नाही म्हणे, काय नाही. हा, काय नाही विचार बिन खाणार असले. काय सांगू मी आधी भाजी, मला बी काही इथलं सुची नाही ना माय भाजी. हा ना ना खाणार असले विचार बुकी राहा शेती. हा, काय म्हणजे चावेस. हा, नेमन विचार नाही ते पोर, नेमन सांगू ना. हा, मग आया माय तुम्हाला सांगे कोण बोला ना व? हा, आणि तुम्ही कथा बाहेर आलेला आता मारी राहणार मग मग बरोबर शे ना. मी जे खिचडीने डासलं सांगतो का कशात का हो तुम्ही? हा, मग तुम्हाला डगनभर तयार राहतच खा ना अशी न तशी. मग आणि आता म्हणे भाजी सांग, सांगा ना एखादा दिन, मी सांगाल बाहेर का सांगा एखादा दिन काय व्हाय ना. मग मग आम्ही काय नाही खायले तीच करायची ना. मग म्हणे काय नाही, मी काय नाही खायली तू तुम्हाला शे सांगा तुम्ही भाजी. मग मग मी बी नेमनच सांगणार ना, मी कुठे काय बोलणार नाही तुम्ही वारायला आता मारा ना ते. मग हा ना ना दगाय ना माले दगाय ना. हा बायना कसा आणि कशार कधी काढानी. हा, जाणं होतं ते शेती जाती ना मग. मग हा ना ना शेती जातो ना, मन होतो ना मी. मग शेती जातो. हा बरोबर शे ना, मन होतो ना म्हणे. मग तुला कोणता सासू सासरा आडाय ना दादा सावय राणी ते मजानी. हा, मग इतली घाबरते माले, मग कसाला इतली फुगाय राणी? हा, नाही सांगत नाही राही जावं ना, आको फुगा तर राणी का? मग आको तीन वर होई जायचे दादा ना अण्णा तुम्ही बी. हा, काय कमाल करतो अण्णा तुम्ही बी. मग काय वयशे का तुम्ही बी? हा, काय म्हणजे लढाया करा ना काय झगडी राहणार नाही. मग अण्णा तुम्ही बी एक दोन रोज पहिले जाऊ जाते, काय बिगडी जातं बरं? हा नाही बा मग त्याचे काय सांगणार नाही तू? हा, मग त्याडे बुक्या राहू म्हणत ना. मग त्याचे कोण खायला थोडी देत त्याने करता ते मला जाऊ दे नाही त्याच नाही. मग जाती ना जाती ना. मग आणि नाही बी खायला भेटत, आम्ही कुठे बुक्या राहणार होतो. मग हाटले कुलप्याने लाग ग्यात. हा, इथली सांगे राणी ते वय ना, मग जा वय ना बाई ना. माणूस काय म्हणत आडे. हा, डबा टाइमवर येतात नाही तडे मांजेस ना फ- फजिती होई जात. हा, सालदारशे आपला आपलं काय नाही, आपण थोडंसं टाइम वर नाही भेटणं चाली सालदारशे, त्याला टाइम टाइम नारी लागत, जेवण लागत. हा, मग आणि कामले माणसे येतच ते आपण उशिरा घेऊ ते कामले लाईन तुट नाही का, रोजे माणसे राहतस. हा, ट्रॅक्टरवाला यांना ड्रायव्हर राहत, त्यात तो खाता पिता शे, त्याला नाही म्हणते मन करणं पडत. मग यांना करता मी नाही सांगत ना, ती एकली पोर काय काय करी बुवा. आणि अं, ती एकली राहिनी ते पोऱ्याला जमाई का मग ते घर मारांदी का पंदी का आवरी, मग टाइम होई जात बुवा. अशान करता मी तुला सांगा ना की बुवा ते नको जाऊ, दोन चार रोज ना जायचो, आठ रोज लगीन राही अशी जायचो. हा, तुला काय म्हणणं शे, पंधरा वीस रोज ना वाया तुला वाटलाय देऊ. मग का बघ काय त्या पोऱ्याने तर ते माम्या मुम्या कोणी नाही शे का, तू एकली हुरेल शे का? हा हा ना ना तेच ना तेच ना. हा, आऊज आईच म्हणणं होतं ना तुम्हाला आलं की बुवा त्या पोराने माम्या मुम्या सुट्ट्या जात्या नाही शेत का बुवा, मनीष बाईल कसाला वाटलं एकलीले. हा, असंच वाटलं तुम्हाला, पण तुम्ही आव थोडी विचार करा म्हणा बासा एकला शे नी माया शे बरं. हा, मायन जागावर मन बाई शे तरी फुईशे. हा, जाई थोडंसं त्यानं मन नाही निघ जाई अशी तशी सांगी समजाडी ते काय नाही. हा, आणि म्हणजे ना तुम्ही चिंता करा ना का बा, तुम्हाला आठ चार रोज दगतो नाही मग. हा, इथं तिथं घर हात बोट लावा लागतात थोडंफार पोऱ्याला समावतात. हा, ते मग ती पोर काय आवडते नाही का? मग जाऊ द्या ना माय अक्का तुम्ही बी. हा काय एक दोन रोज आथन तसं जाऊ द्या ते, नाही तर नाही मग जाऊ द्या ना. नाही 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 ते नाही कसाले आकू उलट ड्रेसवर चढा नाही कसाले नाही ते नाही मा इथं तिथं ऐकले आज नाही म्हणतो. हा हा ना ना कसाला ऐकली हो मी, कसाला ऐकली? मन बाजाराला लगीन काय घडी घडी होणार नाही होतं. तुमनं करताय होतं माले पंधरा दिन पहिले वाटला आणि माहिती का म्हणा भाऊ एवढा आशा मावून म्हणतो लेवाले माले पत्रिका देवाले. हा इथंच तोंड करीस नाही घ्या म्हणतो म्हणा भाऊ माले कशी वाटणार ना मन माहिती का गया माहिती पाणीच तर उतर्या नाही म्हणतो म्हणा आलं. मग तुमनं काम होतं नाही का माले दाडानं मग आणि आको मजाना घ्या तटे वावर मा पोऱ्या म्हणा म्हणा भाऊ एकला बट ना अडे. हा मग येऊ द्या ते मला तुम्हाला पाहुणा असले. हा तुम्हाला पाहुणा असले येऊ द्या आणि एकला भटू द्या. हा तेव्हा कशी वाटे तुमले मग आणि तेव्हा ते कान सोडत नाही घरनी माय हो टेबल पूस फरची पूस अमुक पूस पाहुणा इराणा डमुक इराणा अमुक पडलं वल्ल. हा आणि म्हणा भाऊ ना म्हणतो अशी तर जेवायला ते विचारच नाही तुम्ही का बोलता भेदभाव करत असो तुम्ही मला बोलता मन माया लाग्या ते. हा मी बी ध्यान ठेवू आते मी सुद्धा ना येऊ द्या तुम्हाला पाहुणा असले मी बी तशीच करसू. हा कर ना मग कर ना मग. हा आण ना जाऊ द्या ना तुम्ही बी काय बोलत गोट लांबत जा. हा शबत परत लांबन लाग रे त्या ते गंजा आहे ना मग येऊ द्या त्याचे लाव का मी फोन लाय आते त्या ऐकीच राहणार नाही जाणू अशी. हा लाव ना लाव ना त्याला मी फोन लाव. हा तो बी काय गुन्हा नाही शे. हा त्या रोज तो तो उन्हा तरी का मामा येशे का काय येशे. हा बापनाच लागे चालला ना बड बापना संस्कार पडा ना त्यावर बडा तू नेमन नेमन बोल बरं. हा अजून मी सांगा नेमन नेमन बोल बापना संस्कार पडा म्हणे मी कोणता दारू पिरानू आम्ही कोणता एकच बैठक में बटेन दारू पिरा चावी नाही ते. हा मग हा उन्हाळी काम आडी गेवी काम नाही उन्हा तो काय एवढं तुला लागणार. हा तुला भाऊ कडे बुके बुके गया होती ना तू थोडे बहीण होती ना आडे पेशल जी मेन माणूस होता ते तर होता ना कोमल होती. हा रांधाई गे खावाडाई गे. हा अगो काय राहिलं तुले मग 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 मला ते करणंच पडी ना. मग तुम्हाला माहीत थोडीशी निस हात वर कर द्या ना निघ जा ना काय काय करेना काय करा आहे ना. मग म्हणा भाऊ येलो होता बारा वरीस मग पत्रिका देवाले लेवाले माले मला तर करणंच पडी ना. मग नका का तुम्ही वाट लावतस ना बिचारांना समजूत तर काढी ना जाऊ दे भाऊ सुवाशी पण तू तीस तीस का लांबन लाय नाही मला तेच समजी नाही ना. धाड नाही ना तुले धाड नाही अशी नाही शे दोन चार रोज आंगे मागे थोडंसं ऍडजस्ट करलेच जाय. हा मी कोणा करता सांग ना तू ना नातून करता सांग ना मग. हा वा ना तुमना नातू नातूचा बाण असे पोऱ्या म्हणा मजा ना राहत. हा पण एवढं होतं थोडंसं सकाळी संध्याकाळी जरा समायले जाते पोरं दिले ती जातो ना मी बी म्हणा काय घडी घडी काम होतं का तडे. हा आई लगीन करता काम होतं त्यानं करता नाही मी कोणता सोबत विषय तरी काढल का मला दिवाय जाणं हे काकाचे जाणं हे. हा आय गड्या म्हणा काय डोकं खाऊ नको तू आते मी सांगल तुले. हा आणि काय बिन कामा ताण देऊ नको मालिक तू जाणं विना काय निघ जाय तू. हा बाळाला पैसा लय जाय आणि निघ काय गरज नाही मोठा मान मन भाऊले आलून तामाले काही वाटला आहे नाही ना ते बाळाला पैसा लेन जाय म्हणे काय मजा ना चावय तसं तुम्ही. हा शिलगा आता आडे निघित जाणं पडी माले आ माणूस ने टरटर कर रे. हा सराव नी टरटर. हा ना ना मी टरटर करा ना अजून. हा आणि सोते गुच्चू बटेल नाही ना. हा बोलले टोल दिला नाही शबत सबत वाडी राहणार ना ऐकी रे लिहा अगो गुच्चू. हा हा ना ना जाऊ द्या माहिती तर माल आडे कडकडे लावू नका तुम्ही. कोमल लय ते ते डबा माही ना दाना डाला तो लय लय ते माल काय लावू दे भाजीपाला या काय सांगत नाही भाजी बी सांगत नाही ना आपण नाही आवडणार ना अशी तशी करते लय मा शिलगू दे माल तरी जाऊ दे लय काय ना काय लयच लय. हा लयच थांबा कोरं बिरं बी लय काहीतरी भाजी ठेवाले लय. हा लयच काय वरी ना हा भाजीपाला वाला भाऊ येलो होता ना. अरे ऐकू रे ते कदा घ्याव माय. हा माय आत्या आत्या येणार तुम्ही. हा तो भाजीपाला आला भाऊ आत्तेच घ्यावं माय चालू.
हा का बरं माय अक्का भाजीपाला ना आता का तुमले? हा हा ना माय ले ना आता ना खाणारच नाही बिन ताण रास ना माय. आई नको ते नको ते नको ते नको दाया जायचं त्याची तोंडाचे झुलतीस. मग काय राणी म्हणा साते रोज उठी रोज उठी. मग आणि भाजीपाला सांग ते उन्हात नाही शेवट मला येणं पण बाई. मग आणि तर कसं त्याचं कटकट मानिंग या भाजीपालावाला. मग माय काय ना माय अक्का बोलते राग मा बी काय राहणार ना तुम्ही? हा अण्णा ते काही बोलणार का काय हो माय तुमले? काय नाही वा, काय सदा ट्रट्रा बरोबर चालू राहत काय आमना कधी वय पण सोय नाही उनी. हा आता म्हणा भाऊ म्हणतो एवढा मान माहून ताले वाले वाटला येतं ते काय बिघड जातं म्हणा निमाया बासा होता ना. मग त्याचं काम आहे, त्याचं गाणभर कामच गुजल जातच. हा ही जाई ही जाई काम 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 टाइम लेन मत नाही काही नाही. काल बी म्हणा भाऊ ना पत्रिका देवाले ते निंग्यात वावर मा निंग्यात म्हणतो काहीच विचार करा आणि हा माणूस जीवर नाही का बे? मग हा बरं का आता खरंच मला बी काय पटणं नाही आका अण्णा त्यास ना. हा घर पाहुणा येईल चेतनी वावर मा चालना घ्या कितली कमाल शे बरं चांगला वाटस का माणूस आई. मग त्या मामा त्या बारावरीच नाही येल होता. हा मग नाही मम्मी हा आमल्या कुठे पडेल शेती आमल्या बडे छटा डावरले जा नाही. हा अरे काय शे आमले मग बडे संगे लय जातील नाही. हा जा माहित तो इथलं बी नको पाहिल बी हावड. हा पाहुणा आले पहिले टाइम नाही पर्सन नाही वी नाही मग ते काय काम ना माय इथलं बी कमाय. हा त्याला बी काय महत्व निराच नाही जात होतं. आमना घरची ना बिन मन भाऊ जाऊ ना ना या ते गरज राहतच बिन यात ना वरती जरी राही ना तरी कॅन्सल कर देतच बिन. हा त्याच ना मला आहे पटत दुसरं काय हो.
मग मी बी तेच म्हणत ना बी ना ते ना. हा ते असं कोण दोको ना इथलं भारी वाटत माणसले. हा आणि तीच जागा त्याचा पाहुणा पै कोणी येऊ दे तर असं मायो ऐक ते क सोंडीवर सांगती पावन सार ते. मग
जाऊ द्या माय मग काय स्वभाव अशा अक्का अण्णा त्यास ना काय करतेस मा ते जाऊ द्या.
नाही हो बी आता जशी जशी वय राहिली ना शोभा तशी तशी जास्ती करा दल्ला. हा खरंच बी नाना म्हणा तिथली डोकी फिर जायला ना अशी वाटत ना कुठे निघी जाऊ गडे अशी वाटत. हा का म्हणे मग टाइमवर भाकरी येत नाही मग का मग याची भूक याची भुके ठेवते का मग खा वाटतीस ना भाकरी मग.
आ बड खरंच शे पण मग त्यातले वाटणं वीस साल दारले टाइमवर भेटणं नाही तर आराय मारी जाणू त्यान करता नाही सांगवी जायचे मग दोन चार रोज ना काय करते जाते ऐकिले ना पडस माय मग काय करतीस.
थेट नवरी ना थेट ना अवदल्ला आणि अशी मला असं ताडेलचे ना थेट न आठे नको जाऊ तटे नको जाऊ आते नको जाऊ तो येत जाय आई नको करू ते नको करू असं असं किद्राय सोडले बिन म्हणा सास सासरारे होतात ना तो बी तशीच अवदल्ला नो आणि आते बी तशीच शे. मग मी कधी नाव काढत का अरे ना शोभा सांगा तुम्हीच सांगा दिवाय रे आकाजी रे मी कधीच म्हणत नाही की म्हणा भाऊ एकला शे म्हणा भाऊले भेटी येऊ का काय. हा कधीच नाही. आणि आते होतं म्हणा भासानं लगीन होतं मग या संदाळानं काम नाही होतं. हा व्यसच कायम करी राहू का मी मग म्हणा बी जीव शे मला बी इथलं तिथं लायल शे का नाही माय बाप मा काहीतरी. हा
हा का बड खरं शे पण मग आता काय करतेस नाही म्हणा ना ते मग आणता का तुम्ही? हा तसं अण्णा त्यास नाही एवढं काय आहे नाही शे. हा आता तो थोडंसं लेट वाट लावतील म्हणता का तुम्ही तर त्या सत्यनारायण बित्यनारायण नेमन टेमन करीन मग तुम्ही लावतील. हा नंतर काय शोभी नंतर त्यांना माम्या मुम्या राहत्या त्यांना चुलत्या राहत्या त्या करले त्या कसं आहे स्वतः माणूस नेमन रास ना घरनं ते नेमन टेमन करत असं त्याला बी मायणी होती ना माय मग. मग
हा ना माय काय करतीस ना ते जाऊ द्या शिलगत होतं कट कट मग भाजीपालावाला बी निंग्या. हा आणि काय नाही जात नाही म्हणावत नाही की जाल बुवा तडे त्यानवर जास नाही लईच भाजीपाला. हा बाई मला मरणं पडी तंगडा तोडत जासू तडे आणि लईसू भाजीपाला, पण कधी म्हणावत नाही दूध लवू का भाजीपाला लवू. हा हा कधीच नाही, मला जाणं पडी एकली बाई तडे आते.
जाऊ दे ना माय, मग आज काय खिचडी खचडी टाकायला नाही द्या ना, काय करतेस मग आधी इथला दूर जाशी आदललं माणूस. हा जाऊ द्या.
माय हो ती ती खिचडी देखील ते साधाने बारा वाना म्हणा हो आता को गोडान दान करी ते ना शीन तशीन माय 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 जात तर माय मा कोण खीर घाली आको शिलगत तर जास मग काय बागी बागी चालणी जासू. हा
नाही मग अक्का अशी करा मग या बटाटा लेल शेत लई जा तुम्ही, अर्धा लई जा किलो भरले ठात म्हणी बटाटा आणि भाजी कट टाका मग काय करते जाते. हा नंतर नका तर लिहिती जात मला अर्धा किलो अशा करा मग.
बटाटा बी चालतच नाही तडे गण तानचे माय काय करस. हा
जाऊ दे नाही तर मग एक काम करा, बावड्यान टपरी होते टाकलेल्या. हा कडी विडी कट टाका मग काय हो माय इथला दूर जाशी आत मग मनी चिंकी बिंकी राहते ना दाडतो तिले. हा पण त्या बी सायकल लिन कथा घ्यात करी गुलब्या बिन चिंकी बी फिराल. हा आ हो माय हा खरंच ना
जाऊ दे नाही तर मीच जाईस टाकलं येस. हा आणि ते ताक बिनीची कडी चालाव नाही यांना घर शेत माय वाण्या बामन. हा त्यांचं बटाटा आणि भाजी बिजी करणी पडेल लय मारी ना आता बटाटा दिदे माले सकाळी उन्हा का बटाटा भाजीपाला वाला तुल्ली दिसू मग मी बटाटा दिदे मग लय टकांना पडी आना दिन माय मग काय करस. हा
आ लई जाना लई जाना करा मग ल्या मग.